नमस्कार, ओम साईराम, जय जनसेवा. बांधकाम कामगार याविषयी आज महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. बांधकाम कामगारमध्ये नवीन जी नोंदणी आहे ती यशस्वीरित्या आता म्हणजे पहिले काय होतं, आता 2, 4, 8, 15 दिवसापासून किंवा एक महिन्यापासून तो प्रॉब्लेम चालू होता. खूप प्रॉब्लेम आम्ही फेस करत होतो. CSC VLA असेल किंवा सेतू केंद्र चालक असतील, याच्यामध्ये मेन मुद्दा असा येत होता की फॉर्म पूर्ण भरला जायचा, परंतु पावतीच यायची नाही समोरच्याला, काही वेळेस OTP जायची नाही, त्याचे भरपूर प्रॉब्लेम येत होते. तर ते सॉल्व्ह झालेले आहेत. ओम साईमध्ये आज आम्ही जवळजवळ 150 लोकांचे प्रकरण आज नवीन जे नवीन असतील किंवा रिन्युअल असतील ते टाकलेले आहेत. कारण की म्हणजे जवळजवळ ज्यांचे ज्यांचे आहेत, आता मी त्यांना फोन देखील करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाला फोन करणं शक्य होत नाही, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देखील देतोय की हा ओम साईशी संपर्क साधून तुम्ही आपला बांधकाम कामगाराचा फॉर्म किंवा आपलं रिन्युअल असेल तर ह्या गोष्टी करून घ्या. कारण की आता साईट सुरळीत चालू झालेली आहे, पावत्या भेटणं चालू झालेल्या आहेत. योग्य ती आपली अपॉइंटमेंटची जी तारीख आहे ती सुद्धा आता योग्यरित्या येणं चालू झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच बऱ्याच जणांचे स्कॉलरशिप संदर्भात फोन येत आहेत किंवा आता पेन्शन योजना आता चालू झाली जस्ट, तर त्या पेन्शन योजनेचं अजून काही अपडेशन नाही आहे, बरोबर? त्याचे डॉक्युमेंट घेतले जात आहेत परंतु अजून अपडेशन नाही आहे त्याचं म्हणून. आणि दुसरी गोष्ट हे की पेन्शन योजना सॉरी स्कॉलरशिप योजनेमध्ये स्कॉलरशिपमध्ये काही लोकांचे घेत आहेत, काही लोकांचे प्रकरण घेत नाही आहेत, किंवा काही साईटचा प्रॉब्लेम आहे किंवा सर्व्हरचा इंटरनेट कनेक्शनचा काही प्रॉब्लेम आहे असं नाही. परंतु जे मेंटेनन्स म्हणतो आपण, आम्ही त्या संबंधित बांधकाम कामगार ऑफिसच्या मेन अधिकाऱ्यांना जेव्हा व्हिजिट केली, त्यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी आम्हाला एकच उत्तर दिलं की मेंटेनन्स काम काही साईटमध्ये चालू आहे, त्यामुळे काही डेस्क घेत आहेत, काही डेस्क घेत नाही आहेत. तर त्याच्यामुळे जसं चालू होईल त्याविषयी ते आपल्याला तुम्हाला माहिती देण्यात येईल. परंतु आता ज्या स्कीम चालू आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत, अनेक योजना ज्या आपल्यापर्यंत माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचते त्या मात्र आपण घ्या, ही एक विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट एवढं देखील सांगतो की काही येणाऱ्या दिवसात एक मोठे अनाउन्समेंट सांगतो, काही येणाऱ्या दिवसात विधवा महिलांसाठी आपण धुळे तालुक्याची जबाबदारी घेतलेली आहे. धुळे तालुक्यात पदकारभार आपल्या माध्यमातून ओमसाईच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. महिला शक्ती RSSच्या माध्यमातून ही जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या काही दिवसात मी तारीख सांगेल, ठिकाण सांगेल, त्या ठिकाणी काय डॉक्युमेंट लागतील तेही देखील सांगेल. निःशुल्क मोफत अशी सेवा आपल्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर विधवा महिला पेन्शनसाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्याच्यानंतर स्कॉलरशिप किंवा त्यांच्या मुलांना शैक्षणिक जे खर्च लागतं त्याच्यासाठी, किंवा त्यांचे लाईट बिल मोफत असतील, किंवा जे जे काही त्यांच्या 5-6 स्कीम आहेत, कन्यादान योजना असेल त्याच्यामध्ये, अशा गोष्टींसाठी सुद्धा आपले ओमसाई आणि आपला पूर्ण सपोर्ट तुमच्यासारख्यांच्या गोरगरिबांच्या पाठी राहील. एक जनसेवक म्हणून माझं नेहमी काम राहतं, तेच काम मी नक्की करत राहील. आणि एवढं सांगतो की लवकरच त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनवून मी तुम्हाला लवकरच सांगेल, फक्त धुळे तालुक्यापर्यंत, कारण की धुळे तालुका माझ्याकडे पदकारभार आहे आणि धुळे तालुक्यातली पूर्ण बॉडी माझ्या अंडरमध्ये, सो त्याच्यामुळे मी तुम्हाला 100% सहकार्य केलं त्याविषयी. पण बांधकाम कारागिरांना पुन्हा एक वेळेस सांगतो, रिन्युअल पण आणि न्यू पण प्रोसेस यशस्वीरित्या पूर्ण म्हणजे एकदम सुरळीत चालू आहे असं समजा तुम्ही, अरे का आपल्या गावठी भाषेत एकदम सुरळीत चालू आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा अडथळा, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम बांधकाम कारागीरच्या वेबसाईटला रिन्युअल आणि न्यू ॲप्लिकेशनसाठी नाही आहे. सो त्याच्यामुळे ओमसाईशी कॉन्टॅक्ट करा लवकरात लवकर. धन्यवाद. जय संसेवक.